मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आहे. निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनल मनापासून त्यांचं स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता बघा कोकणामध्ये जोरदार पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे आणि आता नाही म्हटलं तरी संध्याकाळचे म्हणजे दुपारचे दोन वाजल्यापासून हा पाऊस असाच सुरू आहे. आंबेवाडीमध्ये जे जबरदस्त पाऊस सुरू आहे आणि मला असं वाटतं की खाली बहुतेक नदीला पाणीसुद्धा आलेलं असणार, कारण दोन वाजल्यापासून हा पाऊस अजिबात थांबलेला नाही, तसाच तसाच नुसता पडतोय. तर आता पाच वाजून वीस मिनटं झालेली आहेत. आपण शेडमध्ये आलो होतो चार वाजता. तर आपण खाली कशी पिल्लं सोडून ठेवतो, ह्याच्यामुळे मग खालचं सर्व साफ करायला लागते, ह्याच्यात वेळ जातो जास्त, पण आपल्याला ते करावंच लागते कारण आपल्याला त्यांची काळजी आहे, त्याच्यामुळे आपण सर्व करून घेतो. आता सर्व खालचं झालेलं आहे, सॅनिटाईज करून घेतलेलं आहे आपण आणि पिल्लंसुद्धा इकडे झाकलेली आहे, ती मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो. आणि इथे बघा, इथे आपण कबूतर जे आहेत ते आपले सोडलेले आहेत. बघा आता हे अनाय सवय झालेली आहे, आता हे कुठे बाहेर वगैरे जात नाही, तर आपण इथे सोडतो त्यांना, ते वरती उडतात बिडतात. आता पाऊस जरा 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 बारीक असं थांबतोय, आपल्याला पाणीसुद्धा भरायचं आहे घरामध्ये पियायचं विहिरीचं. तर आता मी तुम्हाला सर्व एकदा पुन्हा एकदा बाहेरचा व्ह्यू वगैरे दाखवतो सगळं, तर चला. तर म्हणजे ही बघा ही सगळी पिल्लं आहेत आणि ही सर्व फायटरची पिल्लं आहेत इकडे बघा, हे काळे आहेत आणि हे चॉकलेटीमध्ये आहेत. तुम्हाला जर हवे असेल ना तर म्हणजे नक्कीच मला संपर्क करा, कॉन्टॅक्ट नंबर मी इथे दिला आहे बघा वरती, त्याच्यावरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा तुम्हाला जर फायटर पिल्लं हवी असेल तर. आणि ही बदकाची पिल्लं आहेत, हे बघा, ही बदका आपण बाहेर सोडलेली आहेत पावसामध्ये. बघा या आता पावसामध्ये इथे खेळत आहेत, हे बघा. तर बघा मस्तपैकी पावसामध्ये आंघोळी वगैरे केला नाही त्याने आता, आणि थोडा थोडा पाऊस थांबला आहे. आणि सर्व घाण तुम्ही लक्ष देऊ नका, कारण सर्व हे बघा वरनं सर्व मातीचं पाणी येते, ते सर डायरेक्ट इथे जाते. पाऊस पण थोडा थोडा बहुतेक थांबतोय. हा बघा सर दिसत असेल कसली येते ते, आत्ता बारीक आहे, अजून काय पाच दहा मिनिटांनी लगेच मग मोठी सर येईल. बघा अजून पाच दहा मिनिटांनी एकदम मोठी सर येईल. आता ही बदकं इथे आंघोळी वगैरे करतायत, त्याच्यानंतर मग त्यांना आपण झाकूया. आणि हे आहेत आपले कबूतर, हे बघा ही मादी आणि हा नर. नर म्हणजे घाबरतो, मादी काय एवढी घाबरत नाही, पण नर जास्त घाबरतो. इथे आपण यांना सोडलेलं आहे, हे मस्तपैकी असे इथे उडतात बिडतात. आता यांना आपण आतमध्ये टाकूया, कारण आपलं सर्व खालचं काम जे आहे ते झालेलं आहे. शेड वगैरे बघा आपण साफ करून घेतलेली आहे, सॅनिटाईज केलेली आहे. यांना आत टाकूया आणि छत्री घेऊन आपण वरती जाऊया, कारण आपलं काम बहुतेक झालेलं आहे, बहुतेक नव्हे झालं आहे. फक्त यांना पाणी ठेवूया आपण आता, यांना बाकीच्यांचं पाणी ठेवून झालेलं आहे. या जोडीला एका पाणी ठेवूया आणि मग सर्व आपलं काम फायनल होऊन. हे जे आहेत ते इकडे आजारी पिल्लं आहेत, हे फायटरमधलीच आहेत, पण यांना जरा जरा आजार झाला त्याच्यामुळे वेगळी झाकलेली आहेत. त्याच्यानंतर इकडे आहेत आपले ससे. ससे जर तुम्हाला हवे असेल तर कॉन्टॅक्ट करा त्याच नंबरवरती, मिळून जातील. तीनच आहेत, आपण सरीसुद्धा तुम्हाला देऊ. इकडे सर्व आपले खाद्य वगैरे आहे त्यांचं आहे बघा, हे खाद्य आहे आणि ही ठेवलेली आहे बाजरी. तर सध्या पाऊस थोडा थोडा थांबलेला आहे, तरी पण सरीवरती आहे पाऊस, तुम्हाला दिसतच असेल हा बघा, बारीक बारीक आहे बघा, सरीवरती आहे, एकदम सरीवरती, बारीक बारीक. तर म्हणजे जसं की तुम्ही बघितलं सरीवरती पाऊस आहे बारीक बारीक एकदम. आणि सर्व काम आपलं झालेलं आहे. तर आता आपण वरती जाऊया, कारण आपलं काय खाली काम नाही. पाणी ठेवूया, कबुतरांना आत टाकूया आणि मग जाऊया वरती. आता पाऊस पण थोडा थोडा थांबलाय, मग पाणी वगैरे भरून घेऊया. तर म्हणजे हा आता आता आपला आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तीनशे मंडळींचे झालेलेच आहे. तर आता पटापट चारशे मंडळींचं टार्गेट आहे, ते कंप्लीट करणे. आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.